नमस्कार, आज आपण ॲटॉमिक हॅबिट्स या पुस्तकातील नियम दुसरा व प्रकरण आठला सुरुवात करणार आहोत. तर प्रकरण आठचे शीर्षक आहे सवय आकर्षक कशी बनवायची. तर चालू करूया. डच शास्त्रज्ञ निको टिनबर्ग याने एकोणीसशे चाळीस साली केलेल्या अनेक प्रयोगांमुळे माणसाची अंतःप्रेरणा कशी जागृत होते, तो उद्युक्त कशाने होतो यांविषयीची तोवर प्रचलित असलेली समज पार बदलून गेली. तो खरे तर माणसांचा अभ्यास करतच नव्हता. समुद्रकिनाऱ्यावर, विशेषतः अमेरिकेच्या उत्तर किनाऱ्यावर नेहमीच दिसणाऱ्या पांढऱ्या करड्या रंगाच्या ससाण्यासारख्या समुद्रपक्ष्यांविषयी संशोधन करीत होता. या शास्त्रज्ञाला त्याच्या महान कार्याबद्दल नोबेल प्राईजही मिळाले. या प्रकारच्या समुद्रपक्ष्यांमधील ज्यांची शारीरिक वाढ पूर्ण झालेली असते अशांच्या चोचीवर एक लाल रंगाचा ठिपका असतो. प्रदीर्घ निरीक्षणातून टिर्ब टिनबर्ग याच्या असे लक्षात आले की अंड्यातून नुकतीच बाहेर आलेली पिल्ले त्यांना भूक लागली की त्या लाल ठिपक्यावर चोच मारतात. या कल्पक शास्त्रज्ञाने कार्डबोर्ड वापरून त्या पक्ष्यांची फक्त चोचीसकट डोकी तयार केली. चोचीवर अर्थात लाल ठिपकाही मारला. एक दिवस किनाऱ्यावरून मोठे पक्षी उडून गेल्यावर हा शास्त्रज्ञ त्यांच्या घरट्याजवळ गेला आणि त्याने तयार केलेली पक्ष्यांची कागदी डोकी घरट्यातल्या पिल्लांसमोर धरली. त्याची खात्री होती की ती पिल्ले त्या नकली डोक्यांकडे, चोचीकडे, त्यावरील लाल ठिपक्याकडे पाहणारही नाहीत. परंतु त्याची समजूत खोटी ठरली. ती पिल्ले लाल ठिपका पाहताच त्यांच्या आईकडे जशी आकर्षित होतात अगदी तशीच त्या खोट्या कागदी चोचीवरील ठिपक्याकडेही झेपावली. त्यांनी त्या ठिपक्यावर चोचीही मारल्या. त्या चोचीवरील लाल ठिपक्याचे आकर्षण जणू त्यांच्यामध्ये जन्मतःच त्यांच्या जनुकामामधूनच आले होते. लवकरच टिनबर्गच्या हेही लक्षात आले की जितका तो लाल ठिपका आकाराने मोठा तितक्या जास्त वेगाने, अगदी उसासून पिल्ले त्यावर चोची मारतात. मग त्याने एका चोचीवर तीन मोठे लाल ठिपके काढले. ती चोच जेव्हा घरट्यासमोर नेली तेव्हा तर पिल्ले आनंदाने नाचू लागली. उत्तेजित होऊन त्यांनी त्या ठिपक्यांवर चोचीनी हल्लाच चढवला. टिनबर्ग आणि त्याचे सहकारी यांनी इतर प्राणी पक्षी यांच्यामध्येही अशाच वैशिष्ट्यपूर्ण सवयी असल्याचे लक्षात आले. उदाहरणार्थ, करड्या रंगाची पिसे असलेले हंस जमिनीवर, झुडपांमध्ये घरटी बांधतात. कधीकधी हंसनी घरट्यामध्ये वावरत असताना त्यांच्या पायाचा धक्का लागून एखादे अंडे घरट्याच्या बाहेर येऊन गवताच्या गवतात जाऊन पडते. तसे झाले की ती मादी लगेच डुलत डुलत बाहेर येते आणि मान खाली घालून चोचीच्या साहाय्याने ते अंडे ढकलत पुन्हा घरट्याच्या आत नेते.
टीनबर्गच्या पुढील प्रयोगातून त्याच्या हे लक्षात आले की ती मादी केवळ अंडेच नाही तर घरट्याच्या आसपास पडलेली कोणतीही गोल आकाराची वस्तू, बिलियर्डचा चेंडू, लाईटबल्ब तशीच ढकलत घरट्यात नेते. वस्तू जेवढी आकाराने मोठी तेवढी प्रतिक्रिया जास्त जोराची असल्याचे त्याला दिसून आले. एका हंसिनीने तर मोठा व्हॉलीबॉल कसोशीने प्रयत्न करून ढकलत नेला. इतकेच काय तर ती त्यावर चढूनही बसली. जसा लाल ठिपका समुद्रपक्ष्यांच्या पिल्लांना चोच मारायला उद्युक्त करीत होता, तसेच गोल वस्तू दिसली की हंस उत्तेजित होत होते. जणू मनात म्हणत होते, घरट्याजवळ गोल वस्तू दिसली की मला ती चोचीने घरट्यात ढकलत नेलीच पाहिजे. जेवढी वस्तू आकाराने मोठी तेवढे मी जोराचे प्रयत्न केले पाहिजेत. अशा रीतीने प्रत्येक प्राण्याचा मेंदू उपजतच विशिष्ट वर्तनाच्या नियमांनी भरलेला असतो. जेव्हा त्यातही काही अतिशयोक्ती होते तेव्हा तर मेंदू रंगीबेरंगी दिव्यांनी सजवलेल्या ख्रिसमस ट्रीसारखा उजळून उठतो. शास्त्रज्ञ मेंदूच्या या अतिउद्दीप्त अवस्थेला सुपरनॉर्मल स्टिम्युली, असाधारण उत्तेजन असे म्हणतात. यात उत्तेजक जरा जास्तच शक्तिशाली असतो. तीन लाल ठिपक्यांची चोच किंवा व्हॉलीबॉलच्या आकाराचे अंडे यांसारखा आणि तो मेंदूला नेहमीपेक्षा अधिक जोरदार प्रतिक्रिया द्यायला लावतो. माणूसही अवाजवी अतिरंजित अतिरंजित वास्तवाला बळी पडतो. उदाहरणार्थ, अतिचमचमीत, मसालेदार, खमंग अन्नपदार्थ माणसाची भूक चाळवतातच. जिभेला पाणी सुटते. भूक नसली तरीही ते खाण्याची तीव्र इच्छा मनात जागृत होते. हजारो, लाखो वर्षे रानाजंगलातून अन्नाचा शोध घेत, त्यासाठी प्राण्यांची शिकार करीत वणवण हिंडलेल्या माणसाच्या मेंदूमध्ये मीठ, साखर आणि चरबीयुक्त, खारट, गोड आणि स्निग्ध अशा पदार्थांना विशेष स्थान प्राप्त झाले आहे. तशाच अन्नाचा उष्मांक जास्त असतो. त्यातून सर्वात जास्त जोम, शक्ती मिळते आणि नेमके तसेच अन्न त्या काळात दुर्मिळ होते. त्याच्या शोधार्थ आपल्या पूर्वजांना अरण्यातून रात्रंदिवस पायपीट करायला लागत होती. यानंतर कधी पोटात अन्न जाईल, जाईल की नाही यांविषयी जेव्हा भरवसा नसतो तेव्हा जे समोर असेल ते त्याचवेळी जास्तीत जास्त खाऊन घेणे हा जिवंत राहण्याचा सर्वात उत्तम उपाय असतो. पण आज आपण ज्या जगात राहतो त्यात अन्नही भरपूर आहे आणि उष्मांक जास्त असलेल्या अन्नपदार्थांचा तुटवडा नाही. पण अजूनही मानवी मेंदूत मात्र ते दुर्मिळ असल्यासारखी तशा चविष्ट, खमंग अन्नाविषयी लालसा आहेच. मीठ, साखर, चरबीयुक्त पदार्थांचा अतिरेक प्र प्रकृतीसाठी घातक असतो.
हेही आपल्याला माहीत आहे. पण तरीही पन्नास हजार वर्षांपूर्वी मानवी मेंदूमध्ये निर्माण झालेल्या तशा पदार्थांमुळे उत्तेजित होणारी केंद्रे तशीच आहेत. त्यामुळेच आजचे अन्न उत्पादक अश्मयुगाइतक्या अतिप्राचीन काळापासून मानवी मेंदूमध्येही आता अपायकारक असल्याचे लक्षात आलेल्या अन्नाविषयीच्या आकर्षणाची, त्या उत्क्रांतीच्या काळात अत्यावश्यक असलेली जी सहज प्रवृत्ती रुजलेली आहे, तिचा फायदा उठवीत आहे. अन्न उत्पादन क्षेत्रात वापरल्या जाणाऱ्या विज्ञानाचे, संशोधनाचे प्राथमिक उद्दिष्ट मुळी लोकांना ज्यांचे सर्वात जास्त आकर्षण वाटते अशाच प्रकारचे अन्नपदार्थ निर्माण करणे हे आहे. सध्या बाजारात पिशवीत, खोक्यात आणि बाटलीबरण्यांमध्ये मिळणाऱ्या जवळजवळ सर्व अन्नपदार्थांची लज्जत या ना त्या कृत्रिम मार्गाने वाढवलेलीच असते. पोटॅटो चिप्स जास्तीत जास्त कुरकुरीत कसे होतील, सोडा जास्तीत जास्त कसा फसफसेल हे शोधण्यासाठी उत्पादक कंपन्या कोट्यवधी डॉलर्स खर्च करतात. त्यांची सर्व साधनसामग्री त्यांचे उत्पादन माणसाच्या जिभेची लालसा कशी वाढवेल आणि मग ती पुरी कशी करेल यांवरच सतत काम करते. अन्नपदार्थांच्या या गुणवत्तेला ओरोसेन्सेशन, मौखिक संवेदना असे म्हणतात. डोळ्यांना आणि जिभेला आकर्षक करते अशा अन्नपदार्थांचे उदाहरण आहे फ्रेंच फ्राईज. बाहेरून दिसायला मस्त तांबूस पिवळे कुरकुरीत आणि आतून लागायला लुसलुशीत आणि हलकेफुलके. दीर्घकाळ टिकावेत म्हणून प्रक्रिया केलेल्या अन्नपदार्थांमध्ये मुद्दाम वैधर्म्य आणलेले असते. कुरकुरीतपणा, खुसखुशीतपणा आणि मऊपणा, लुसलुशीतपणा यांसारख्या विरुद्ध गोष्टी एकत्र आणलेल्या असतात. पिझ्झाच्या कुरकुरीत खुसखुशीत पापुद्र्यावर वितळवलेले लुसलुशीत चविष्ट चीज घातल्यावर येणारी अफलातून अशी मिश्र चव किंवा दोन बिस्किटांच्या मध्ये व्हॅनिला अथवा चॉकलेटचा थर घातलेले ओरिओ. त्या मिश्र चवीची चटक लागली की मग आपण नैसर्गिक अन्नपदार्थांमध्येही तेच मिश्र चवीचे सुख वारंवार अनुभवायला पाहतो. परंतु केलसारख्या पालेभाजीचा घास सतराव्यांदा चावताना कसा लागतो? काही मिनिटांतच आपल्या मेंदूचा त्या भाजीच्या चवीतला रस संपतो आणि आपले पोट भरते. वर वर्णन केलेले वैधर्म्य ज्या पदार्थात असते त्यांचा स्पर्शही जिभेला आवडतो आणि त्यांची चवही. तो अनुभव सुरेख असतो, हवाहवासा वाटणारा असतो आणि त्यामुळे आपल्याला भरपूर खाण्याला आणि खाण्याचा आनंद घेण्याला उत्साहित, उद्युक्त करणारा असतो. अखेरीस अशाच प्रकारची धोरणे शास्त्रज्ञांना प्रत्येक पदार्थामधील तो एक परमोच्च आनंदबिंदू सापडवण्यास मदत करतात. तोच परमोच्च आनंदबिंदू म्हणजेच माणसाच्या मेंदूला उत्तेजित करणारे, माणसाला पुन्हा पुन्हा त्या पदार्थाचेच सेवन करायला भाग पाडणारे मीठ, साखर आणि चरबी यांचे, जिभेला खारट, गोड आणि स्निग्ध चव व स्पर्शाचे सुख देणारे अचूक मिश्रण. ते साधले की परिणाम अर्थातच अतिखाणे हाच होतो. कारण रुचकर, स्वादिष्ट, चविष्ट, चमचमीत अन्न माणसाच्या मेंदूला आकर्षित करते.
स्टीफन गायोनेट हा एक मज्जातंतूविशारद आहे. तो खाण्याच्या सवयी, लठ्ठपणा, मेदवृद्धी या विषयांतील तज्ज्ञ आहे. त्याने म्हटले आहे, आपणच आपले कपडे घट्ट करण्यात प्रवीण असतो. आधुनिक खाद्यक्षेत्र, अन्नप्रक्रिया उद्योग आणि त्यांनी हेतुपूर्वक लोकांना लावलेली जास्त खाण्याची सवय हे सवयीच्या, वर्तनाच्या बदलाच्या सवय, मनात जागी होणारी तीव्र इच्छा आकर्षक बनवा या दुसऱ्या नियमाचे एक उदाहरण आहे. संकेतांमुळे मनात झालेली इच्छा, लालसा जितकी जास्त आकर्षक, तितकी ती पक्क्या सवयीत बदलण्याची शक्यता जास्त. आजूबाजूला पहा. आपल्या पूर्वजांनी ज्या प्रकारच्या समाजात राहून त्यांचा विकास साधला त्यापेक्षा आजचा समाज वास्तवाला निराळे रूप देऊन अत्यंत योजनापूर्वक, अतिशय आकर्षक असा बनलेला आहे. त्यात कितीतरी मोह पाडणाऱ्या गोष्टी समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. कपड्यांची विक्री व्हावी यासाठी दुकानाच्या बाहेर रेखीव, पुष्ट अवयवांच्या स्त्रियांचे पुतळे उभे करण्यात येतात. आपले आपल्याच घरात किंवा ऑफिसमध्ये जितके कौतुक होत नाही त्यापेक्षा कितीतरी जास्त लाईक्स सोशल मीडियात आपल्याला काही मिनिटांत मिळतात. वास्तवात केवळ अशक्यच अशा कामवासना चाळवणाऱ्या चाळवणाऱ्या संभोगदृश्यांची वेडीवाकडी जोडणी केलेल्या दृश्यमालिका संगणकावरील संकेतस्थळावर पाहायला मिळतात. जाहिरातीदेखील उत्तम प्रकाशयोजना, सौंदर्य वाढवणारी चेहऱ्यांची रंगरंगोटी, आजूबाजूला अपवादानेच पाहायला मिळतील अशी मॉडेल्स आणि फोटोशॉपसारखी अत्याधुनिक संगणकीय साधने वापरून चित्तवेधक केलेल्या असतात. आजच्या आपल्या भोवतालच्या आधुनिक जगात वास्तवाच्या बाहेरच्या कल्पनाविश्वातल्या वाटाव्यात अशा गोष्टी आपल्याला खुणावत असतात, संकेत देत असतात, उत्तेजित, उद्दीपित करीत असतात. मुळातच मनाला ज्यांचे आकर्षण वाटते अशा गोष्टींचे इतके भडक प्रदर्शन केले जाते की आपल्या चित्तवृत्ती चळवळतात, चाळवतात, बेबंद होतात आणि आपल्याला अमर्याद खरेदी करणे, चमचमीत, मसालेदार अन्नपदार्थ आरोग्याला हानिकारक असले तरी खाणे, सतत सोशल मीडियाशी जोडले राहणे, लैंगिक चाळे दाखवणाऱ्या संकेतस्थळांना भेटी देणे आणि अशा अनेक घातक सवयी लागतात. इतिहास हा चांगला मार्गदर्शक असतो हे मान्य केले तर नजीकचा भूतकाळ आणि आजची परिस्थिती हेच सांगते की भविष्यकाळ निश्चितच याहूनही अधिक मोहक, मनोवेधक असणार. सवयींचे संकेत अधिकाधिक प्रलोभित करणारे होत जाणार आणि फलप्राप्ती अधिकाधिक स्वकेंद्रित होत जाणार. आज नैसर्गिक अन्नपदार्थांच्या तुलनेत जिभेचे चोचले पुरवणाऱ्या परंतु जराही पौष्टिक नसलेल्या अन्नपदार्थांच्या अन्नपदार्थात कॅलरीज, उष्मांक जास्त एकत्रित, केंद्रित केलेले असतात.
बिअरपेक्षा आज उपलब्ध असलेल्या मद्याचे प्रकार जास्त तीव्र, अधिक नशा आणणारे असतात. मागे पडलेल्या साध्या बोर्ड गेम्सपेक्षा व्हिडिओ गेम्समधील करमणूक, मनोरंजन अधिक उत्तेजक असते. या अशा सुखावणाऱ्या, तनामनाचे लाड पुरवणाऱ्या गोष्टी, असे मोहवणारे अनुभव माणसाला निसर्ग विसरायला लावतात. त्या मोहांना बळी न पडणे अशक्यच असते. आपले मेंदू आपल्या पूर्वजांचे असले तरी आपल्यासमोरची आकर्षणे त्यांना कधीच ज्या आकर्षणांना, मोहांना सामोरे जावे लागले नाही अशी आहेत. सवय जडायला हवी असेल तर ती आकर्षक बनवावीच लागेल. आपल्या या दुसऱ्या नियमाबाबतच्या चर्चेत आपण याच गोष्टीवर भर देत आहोत की सवय अशी पाहिजे की ती टाळणे अशक्यच झाले पाहिजे. हे मान्य आहे की प्रत्येक सवयीचे संकेत काही मनाला उत्तेजित करणारे, असामान्य, असाधारण स्वरूपाचेच बनवता येणार नाहीत. पण तरीही प्रत्येक सवय ही जास्तीत जास्त मनाला भुरळ पाडणारी बनवणे शक्य असते. त्यासाठी तीव्र इच्छा, आस म्हणजे काय आणि ती कशी काम करते हे समजून घेण्यापासून सुरुवात केली पाहिजे. सर्व सवयींचे एक समान असे जीवशास्त्रीय लक्षण असते. Dopamine spike. मेंदूमधील संदेश प्रक्षेपक म्हणून काम करणाऱ्या डोपामाइन या जैवरसायनाने मारलेली उसळ. पुढे एक शीर्षक लेखकांनी दिलेलं आहे, डोपामाइनद्वारे मेंदूकडून जाणारा संदेश आणि त्याला शरीराकडून मिळालेला प्रतिसाद यांचे चक्र. त्याच्या खाली लिहिलेलं आहे, माणसाच्या मनात इच्छेचा स्फुल्लिंग नेमका कधी पेटतो हे शास्त्रज्ञ डोपामाइन या मेंदूतील जैवरसायनाच्या स्वरूपातील प्रक्षेपकाच्या हालचालीचे मापन करून शोधू शोधून काढू शकतात. एकोणीसशे चोपन्न साली जेम्स ओल्ड्स आणि पीटर मिलनर या दोन मज्जातंतुविशारद शास्त्रज्ञांनी मनात अपेक्षा अथवा तीव्र इच्छा होण्यामागील प्रक्रियांचा मज्जातंतुशास्त्राच्या दृष्टीतून अभ्यास केला. त्यांनी केलेल्या विविध प्रयोगांमधून डोपामाइनचे महत्त्व प्रथम लक्षात आले. त्यांनी उंदराच्या मेंदूमध्ये इलेक्ट्रोड्स बसवून डोपामाइन या रसायनाचे प्रसारण कृत्रिमरित्या थांबवले. त्या रसायनाचे प्रवाह थांबवल्याबरोबर आश्चर्य घडले. उंदीर संथ पडले. त्याची जगण्याची इच्छा लोप पावली असे असल्यासारखे ते काही खाईना पियेनासे झाले. ते संभोगही करेनात. त्यांच्या सर्वच इच्छा मेल्या. एवढेच नव्हे तर काही दिवसातच त्यांनी तहानेने प्राण सोडले. या प्रयोगापाठोपाठच्या अभ्यासात शास्त्रज्ञांनी आधी प्रयोगातल्यासारखेच उंदराच्या मेंदूमधील डोपामाइन या रसायनाचे प्रसारण थांबवले, पण त्याचवेळी त्याच्या तोंडात साखरेच्या द्रवाचे थेंब घातले.
त्या मधुर चवीने त्यांचे इवलेसे चेहरे उजळले. त्यांचा आनंद त्यांच्या त्यांच्या दात विचकवण्यातून प्रकट झाला. डोपामाइनचे प्रसारण थांबले होते, तरीही त्यांना साखरेची चव पूर्वीइतकीच आवडली. परंतु पुन्हा साखर दिसली तर ती त्यांना नको होती. आनंद घेण्याची क्षमता उरली होती, पण इच्छा मेलेली होती. इच्छाच नसल्यामुळे कृतीही थांबली. पुढील प्रयोगात शास्त्रज्ञांनी उलट कृती केली. डोपामाइनचे प्रसारण थांबवण्याऐवजी त्यांनी वाढवले. मेंदूमधील फलप्राप्तीच्या यंत्रणेत त्यांनी भरपूर डोपामाइन पुरवले. उंदरांची कृतिशीलता प्रचंड वाढली. त्यांच्या सवयीच्या क्रियांमध्ये अचानक वेग आला. आणखी एका प्रयोगात शास्त्रज्ञांनी उंदरांना एका पेटीत नाक खुपसायला लावले आणि त्याच वेळी डोपामाइनचे प्रसारण वाढवले. त्याबरोबर त्या उंदरांमध्ये इतकी प्रचंड उत्तेजना आली की ते वेगाने एका तासात आठशे वेळा इतक्या अविश्वसनीय अशा वेगाने त्या पेटीमध्ये नाक खुपसू लागले. आपल्या सवयी हे याच डोपामाइनची उत्तेजना आणि तिला आपल्या शरीराकडून मिळणारा प्रतिसाद यांचे चक्र आहे. मादक द्रव्यांचे सेवन, चविष्ट पण निकृष्ट अन्नाचे अतिभक्षण, व्हिडिओ गेम्स खेळण्याचे वेड, सोशल मीडियावरील सततचा वापर यांसारख्या आपल्या ज्या वृत्ती, कृती हमखास सवयींमध्ये बदलतात, त्या जशा मेंदूमधील डोपामाइनच्या वाढत्या पातळीशी संबंधित असतात, तशाच आपले जेवण खाणे जेवणे, खाणे, पाणी पिणे, संभोग, लोकांशी संपर्क यांसारख्या मूलभूत सवयीही डोपामाइनशीच निगडित असतात. कित्येक वर्षांपर्यंत शास्त्रज्ञ असेच धरून चालले होते की डोपामाइनचा संबंध फक्त सुख, चैन, मौजमजा यांच्याशीच असतो. परंतु आता हे सर्वश्रुत आहे आणि सर्वसामान्यही आहे की अंतःप्रेरणा, उत्तेजना, ज्ञानार्जन, स्मरणशक्ती इतकेच नव्हे तर नावड, तिटकारा, त्रास, छळ यांसारख्या मेंदूमधील परस्परविरोधी प्रक्रिया आणि स्वेच्छेने होणाऱ्या प्रतिक्षिप्त क्रिया यांमध्येही डोपामाइन फार मोठी भूमिका बजावते. सवयींविषयी लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट ही आहे की जेव्हा आपण आपल्या सवयींच्या आनंदाचा, मौजमजांचा प्रत्यक्ष अनुभव घेत असतो, तेव्हाच फक्त मेंदूत डोपामाइन प्रसारित होत नाही, तर त्याआधी आपल्या मनात ज्यावेळी त्या आनंदाची अपेक्षा जागृत होते त्याच वेळी ते प्रसारित होते. जुगाराचे व्यसन असणाऱ्या लोकांच्या मेंदूत ते बेट, पैज वा पैसे जिंकल्यावर नाही, तर ते पैज वा पैसे लावण्याआधीच काही क्षण जिंकण्याची तीव्र इच्छा जागृत होते. त्याच क्षणी कोकेनचे व्यसन असणाऱ्यांच्या बाबतीतही ते हुंगल्यावर किंवा त्याचे इंजेक्शन टोचून घेतल्यावर नाही, तर ते नशा आणणारे द्रव्य दृष्टीस पडते त्याच क्षणी नशेत नशेची सुखद कल्पनेने मेंदूत डोपामाइन उसळी मारते. जेव्हा मनात चांगल्या, हव्या त्याच परिणामांची, अनुकूल फलप्राप्तीची अपेक्षा जागी होते, कृतीच्या परिणामांमधून मिळणारा आनंद, समाधान, नशा, धुंदी यांची मनाला, मेंदूला आधीच चाहूल लागते, त्याच क्षणी प्रत्यक्ष कृतीच्या आधीच मेंदूतील डोपामाइनची पातळी वाढते.
आशा व नशादायक कृती करण्याची जोरदार प्रेरणा देते, त्या कृतीसाठी उद्युक्त करते. तात्पर्य, फलप्राप्ती किंवा प्रत्यक्ष परिणाम नव्हे तर फलाची अपेक्षाच, परिणामांची आशाच आपल्याला कृती करायला भाग पाडते. एक विशेष लक्षवेधक गोष्ट अशी आहे की मेंदूमधील फलप्राप्तीच्या यंत्रणेला जी चालना मिळते ती इच्छेचे फळ पदरात पडते तेव्हा मिळत नाही, तर त्याआधीच त्या फळाची अपेक्षा ज्या ज्या क्षणी मनात, मेंदूत जागृत होते तेव्हाच मिळते. अपेक्षित परिणामांची आशा, फलप्राप्तीची अपेक्षा, तिची तीव्र इच्छा ही परिणामाच्या प्रत्यक्ष अनुभवाहून हाती पडलेल्या फळाहूनही जास्त सुखद, रोमांचक असते याचे हेच कारण आहे. लहानपणी ख्रिसमसच्या आगमनाच्या विचाराने, त्या हुरहुरीने जेवढा विलक्षण आनंद मिळायचा तेवढा ख्रिसमस ट्रीच्या भोवती ठेवलेल्या भेटवस्तू उघडतानाही मिळायचा नाही. मोठेपणी लवकरच सुरू होणाऱ्या दीर्घ रजेच्या दिवसांत काय काय करायचे आहे याची कल्पनाचित्रे रंगवण्याच्या, स्वप्नपूर्तीच्या योजना आखण्याच्या अनुभवातून जेवढा आनंद मिळतो तेवढा आनंद प्रत्यक्ष रजा सुरू झाल्यावर वाटत नाही. शास्त्रज्ञ या प्रकाराला हवेसे वाटणे आणि हाती पडणे असे म्हणतात. इच्छापूर्तीच्या इच्छापूर्तीचा आनंद, फलप्राप्तीचे समाधान यापेक्षा काहीतरी हवेसे वाटणे, मनात फलप्राप्तीची आस, तीव्र इच्छा जागृत होणे या प्रक्रियेसाठी माणसाच्या मेंदूमध्ये अधिक मज्जातंतूंचे मोठे जाळे असते. मेंदूमध्ये अशा इच्छा, आशा, इच्छा यांसाठी पुढे दिलेल्याप्रमाणे भरपूर आणि आकाराने मोठी केंद्रे असतात. Brain stem, the ventral tegmental area, the dorsal striatum आणि इत्यादी. असे काही भाग. यांच्या मानाने फलप्राप्तीच्या समाधानाची केंद्रे बरीच लहान असतात. यांचा उल्लेख सामान्यपणे हेडॉनिक हॉटस्पॉट्स असा केला जातो आणि ते लहान लहान बेटांसारखे संपूर्ण मेंदूमध्ये विखुरलेले असतात. शास्त्रज्ञांचे संशोधन असे सांगते की मनात तीव्र इच्छा जागृत होते त्या वेळी शंभर टक्के न्यूक्लियस कार्यान्वित होतात आणि इच्छापूर्तीच्या समाधानाची भावना जागृत होते त्यावेळी या रचनेतील फक्त दहा टक्के भाग कार्यान्वित होतात. मेंदू इच्छा, लालसा या भावनांना जबाबदार असलेल्या भागांसाठी इतकी जास्त जागा ठेवतो हा त्या भावना आपल्या आयुष्यात तितकीच जास्त महत्त्वाची भूमिका बजावतात याचा पुरावाच आहे. आशा, इच्छा, अपेक्षा, लालसा याच भावना आपल्या आयुष्याची गोडी वेगाने धावण्यासाठी शक्ती, ऊर्जा पुरवीत असतात. त्याच गाडीच्या इंजिनाचे काम करतात. फलप्राप्तीची आशा, इच्छा यांमुळेच आपल्या हातून कृती घडतात.
त्याच आपल्याला परिणामापर्यंत, फळापर्यंत घेऊन जातात. हा दृष्टिकोन सवयीतील बदलाच्या दुसऱ्या नियमाचे महत्त्व विशद करतो. आपण आपल्या सवयी जास्तीत जास्त आकर्षक बनवल्या पाहिजेत, कारण फळाचा मोह, इच्छापूर्तीच्या समाधानाच्या अनुभवाचे आकर्षण याच गोष्टी आपल्याला कृती करण्यासाठी प्रेरित करीत असतात, उद्युक्त करत असतात. यातूनच आवश्यक सवय मोहाच्या बासनात बांधण्याचे धोरण या प्रक्रियेमध्ये समाविष्ट होते. पुढे एक शीर्षक आहे, सवय आकर्षक बनण्यासाठी हे मोहाच्या बासनाचे धोरण कसे वापरायचे? पुढे लिहिलेलं आहे, रोनान बायरन हा आयर्लंडमधील डबलिन येथील इलेक्ट्रॉनिकल इंजिनिअरिंगचा विद्यार्थी होता. त्याला नेटफ्लिक्सवरचे कार्यक्रम पाहण्याचे वेड होते. पण त्याचवेळी त्याला याचीही जाणीव होती की त्याने तो करतो त्याहून कितीतरी जास्त व्यायाम करणे गरजेचे होते, त्यासाठी महत्त्वाचे होते. त्याच्याकडे व्यायामासाठी एका जागेवर चालवता येणारी सायकल होती. त्याने त्या इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचे ज्ञान व त्यातील कौशल्य वापरून त्या सायकलचे पॅडल त्याचा संगणक आणि टीव्ही अशा पद्धतीने जोडला की तो त्या सायकलचे पॅडल एका विशिष्ट वेगात मारत असतानाच फक्त टीव्ही ऑन व्हायचा आणि त्याला त्याच्या आवडत्या नेटफ्लिक्सवरचे कार्यक्रम टीव्हीला पाहता यायचे. त्याने जर फार वेळा पॅडल मारले नाही किंवा त्याचा वेग एका विशिष्ट पातळीच्या खाली गेला की तो पाहत असलेला कार्यक्रम मध्येच थांबायचा आणि पुन्हा पॅडल मारून वेग वाढवला तरच तो पुन्हा सुरू व्हायचा. या त्याच्या इंजिनिअरिंगच्या ज्ञानावर व कौशल्यावर आधारित अफलातून कल्पनेवर खुश असलेल्या त्याच्या एका चाहत्याने त्याच्या त्या कल्पनेचे वर्णन या शब्दात केले होते, नेटफ्लिक्सची करमणुकीची लयलूट, वजनातही भरपूर घट. रोनानने त्याच्या व्यायामाची आवश्यक सवय नेटफ्लिक्सचे कार्यक्रम पाहण्याच्या मोहाच्या बासनात बांधून आकर्षक बनवली होती. असे मोहाचे बासन बांधण्याने जी कृती तुम्हाला मनापासून करायची असते आणि जिचा तुम्हाला मोह असतो ती आणि जी कृती तुमच्याच भल्यासाठी तुम्ही करणे अत्यावश्यक असते ती, अशा दोन कृतींची छानशी जोडी जमवता येते. बायरनने नेटफ्लिक्स पाहणे आणि व्यायामासाठी स्थिर सायकल चालवणे या दोन्ही कृती अशाच एकाच बासनात बांधल्या. अनेक व्यवसाय उद्योग हा मोहाचे बासन बांधण्याचा उद्योग फार छान करतात. उदाहरणार्थ, एबीसी या नावाने प्रसिद्ध असलेल्या अमेरिकन ब्रॉडकास्टिंग कंपनीने दोन हजार चौदा व दोन हजार पंधरा या एका वर्षासाठी दर गुरुवारी रात्री टीव्हीवरून एकाहून एक सरस अशा मालिकांच्या प्रसारणाची घोषणा केली. प्रेक्षकांवर आकर्षणाचा वर्षावच केला. दर गुरुवारी रात्री कंपनी शोंडा ऱ्हाईम्स या लेखिकेने लिहिलेल्या ग्रेज ॲनाटॉमी, स्कँडल आणि How to Get Away with Murder या तीन मालिकांचे प्रसारण करू लागली. कंपनीने त्या करमणुकीच्या मेजवानीला T G I T thank God it's Thursday असे मनोवेधक, पकड घेणारे छोटेसे नावही दिले. कार्यक्रमाची जाहिरात करताना कंपनीने लोकांना या मेजवानीची मजा पॉपकॉर्न पॉपकॉर्न आणि रेड वाईनने वाढवून गुरुवारची संध्याकाळ अधिकच मनोरंजक बनवण्याचा आग्रही केला. एबीसीच्या कार्यक्रमांचे, त्याच्या प्रसारणाचे वेळापत्रक बनवणारा अधिकारी अँड्र्यू कुबिट्झ याने या कार्यक्रमामागील धोरण व त्याची योजना समजावून सांगितली. आमच्या दृष्टीने गुरुवारी रात्री भरपूर प्रेक्षक मिळण्याची शक्यता असते. जोडीने कार्यक्रम पाहणारे प्रेक्षक जास्त असतात आणि कामातून सुटका मिळवून मित्रमैत्रिणी एकत्र जमून पॉपकॉर्न चघळत, रेड वाईनचे घोट घेत टीव्ही समोर बसून मालिकांची मजा घेणाऱ्या बायकांचेही गट असतात. एबीसीच्या या धोरणामागील हुशारीचा भाग हा की त्यात कंपनीला प्रेक्षकांनी जे करायला हवे होते ते आणि प्रेक्षकांनी जे करायचे असते ते या दोन्हींची उत्तम सांगड कंपनीने घातलेली होती. काही काळातच लोकांच्या मनात एबीसीचा कार्यक्रम पाहणे आणि आरामात मजेत करमणुकीचा आनंद लुटणे या दोन्ही गोष्टी जोडल्या गेल्या. गुरुवारी रात्री आठ हा त्या दोन गोष्टींचा मुहूर्तच ठरून गेला. दिवस वेळेचा संकेत आणि आराम आणि करमणुकीचा आनंद व समाधान हा परिणाम यांची जोडी जुळून गेली आणि त्यावेळी टीव्ही लावण्याची सवय कमालीची आकर्षक बनून गेली. जर आपली एखादी आवडती गोष्ट त्याच वेळी करता येत असेल तर आवश्यक सवय अधिक आकर्षक बनते. तुम्हाला कदाचित समाजातील नामांकित व्यक्तींविषयीच्या खमंग बातम्या, त्यांच्या खाजगी गोष्टी ऐकणे मनापासून आवडत असेल तर तुम्हाला रोज नियमित व्यायामाची गरज आहे हेही तुम्हाला पटले असले तर तुम्ही व्यायामशाळेत जाऊन तसलेच रि रियालिटी शोज बघता बघता व्यायाम करू शकता. तुम्हाला साठलेल्या ईमेल्सचा फडशा पाडणे गरजेचे असले आणि पावले, पायाची बोटे, नखे यांची निगा राखण्याचीही गरज असेल तर सौंदर्यप्रसाधन केंद्रात जाऊन एका बाजूला संगणकावर ईमेल्सवर काम करता करता ते कामही करून घेऊ शकता. मानसशास्त्रात प्रेमॅक्स प्रिन्सिपल नावाचा सिद्धांत आहे. प्राध्यापक डेव्हिड प्रेमॅक्स यांनी मांडलेल्या त्यांच्याच नावाने प्रसिद्ध असलेल्या या सिद्धांतात म्हटले आहे, जे वर्तन, ज्या कृती हातून घडण्याचा जास्त संभव असतो त्याच कमी संभव असलेल्या कृती वा वर्तन हातून निश्चितपणे घडवतात. वेगळ्या शब्दात सांगायचे तर तुम्हाला जरी मनापासून साचलेल्या ईमेल्सवर काम करायचे नसले तरीही ते नकोसे काम जर दुसऱ्या एखाद्या आवडत्या किंवा करायलाच पाहिजे अशा कामाशी जोडून घेता आले तर मग ते कंटाळवाणे काम त्याच वेळी उरकण्याचे तुम्हाला वळण पडते. त्या कामाचीही तुम्हाला सवय होऊन जाते. पाचव्या प्रकरणात आपण सवयांची साखळी जोडणे तंत्र जाणून घेतले. त्याच्याशी तुम्ही हे मोहाच्या बासनाचे तंत्र जोडून घेऊन तुमच्या सवयींचे, कृतीचे, वर्तनाचे नियम ठरवून घेऊ शकता.
तुम्हाला बातम्या वाचायला आवडत असेल, पण मनातील कृतज्ञतेची भावना व्यक्त करणे गरजेचे वाटत असेल तर काही लेखकांनी पर्याय दिलेले आहेत. पहिला, माझी सकाळची कॉफी पिऊन झाली की मी आदल्या दिवसातील घडलेल्या विशिष्ट गोष्टी वा व्यक्तींविषयी कृतज्ञतेचे शब्द उच्चारेन. आदल्या दिवसातील घडलेल्या विशिष्ट गोष्टींविषयी कृतज्ञतेचे शब्द उच्चारून झाले की मगच मी बातम्या वाचेन. तुम्हाला फेसबुक पाहिल्याशिवाय चैन पडत नसेल, पण व्यायामही वाढवणे आवश्यक वाटत असेल तर काय करायचे हे लेखकांनी दिले. फोन बाहेर काढायच्या आधी मी दहा बर्पीजचा व्यायाम करून घेईन. दहा बर्पीजनंतर मी फेसबुक उघडेन. या अशा नियोजनातून अपेक्षा अशी आहे की काही दिवस हे वेळापत्रक पाळलेत की ग्राहकांना फोन वापरणे, बर्पीजचा व्यायाम करणे यांसारख्या आवश्यक असलेल्या सवयींचा विचारही आपोआप तुमच्या मनात येईल. कारण त्या कृतीनंतर तुमच्या आवडत्या टीव्हीवर खेळाचे सामने पाहणे, फेसबुक पाहणे या कृती करायला मिळणार आहेत याची जाणीव मनात असेल. अशा रीतीने आवडीच्या सवयींबरोबरच आवश्यक त्या सवयी तुम्ही मनापासून पाळायला लागाल. आपण या प्रकारची सुरुवात मेंदूला नेहमीपेक्षा अधिक जोरदार प्रतिक्रिया द्यायला लावणाऱ्या सुपरनॉर्मल स्टिम्युली, असाधारण उत्तेजन पासून केली आहे. कृती करण्याची, सवय पाळण्याची इच्छा वाढवण्याचा एक मार्ग म्हणून आपण मोहाचे बासन बांधणे हीही संकल्पना समजून घेतली. त्यातील आवडी, आवडती सवय आणि आवश्यक सवय यांची जोडी बनवण्याच्या कल्पनेमुळे दोन्ही प्रकारच्या सवयी आपण तितक्याच मनापासून पाळू लागतो. सर्वच सवयींना आकर्षक बनवणे हे अवघड काम आहे, परंतु वरील साध्या धोरणांच्या साहाय्याने आपण ते कठीण कामही यशस्वी करू शकतो. अशा प्रकारे आपण प्रकरण आठ हे संपवलेले आहे. भेटूया पुढच्या प्रकरणात. धन्यवाद.